कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाऊंडेशन तर्फे पश्चिम महाराष्ट्र टीमच्या वतीने दत्त जयंती निमित्ताने महाप्रसाद वाटप. इचलकरंजी येथील कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर प्राध्यापक सौ श्वेता सचिन चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सर्व पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा, इचलकरंजी टीम यांनी दत्त जयंती निमित्ताने महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी भोसले sir, Padmaja Ingawale madam, Ashok Purohit sir, Shiva Palod sir, आदरणीय मकोटे सर व गणेश चौकळे, शंकर सर, शोभा वसवाडे मॅडम या सर्वांचे लाख मोलाचे सहकार्य लाभले व सर्वांनी वेळेत येऊन कार्यक्रम चांगला होण्यास सहकार्य केले. त्याबद्दल सर्व टीमचे कौतुक कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व वरिष्ठ पदाधिकारी यांनी केले.